जसं की रोज आपण साधारणतः 2 ते 3 पोळ्या, वाटीभर भात, वाटीभर भाजी, वाटीभर वरण किंवा आमटी असं जेवण जेवतो. तर हे अन्न योग्य पद्धतीने घेतलेले अन्न आहे. ते पचवण्याची क्षमता आपल्या शरीरामध्ये असते. पण याऐवजी अन्नच समजा एकदम 10-20 पोळ्या, 10 वाटी भात, 10 वाटी भाजी, 10 वाटी वरण किंवा आमटी असं जेवण जेवलो तर ते अन्न पचणे शक्यच नाही. कदाचित त्यामुळे अजीर्ण होऊन काही मोठा आजार किंवा कदाचित मृत्यूसुद्धा होऊ शकेल. जसे हे अन्नाबाबत आहे तसेच मद्याबाबतसुद्धा आहे. मद्य हे अल्पस्वल्प अत्यल्प प्रमाणात आपल्यासाठी कोणते योग्य आहे, त्यावेळचा ऋतू आणि त्यावेळचे आपले वय यानुसार याचा व्यवस्थित विचार करून घेतले असता ते आहाराप्रमाणेच अनेकदा आरोग्यकारक लाभ करून देते.